धान उत्पादन शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1000 रुपये बोनस किंवा प्रत्येक शेतकऱ्याला 15,000 रुपये अनुदान द्यावे, शासकीय धान खरेदीची मर्यादा वाढवावी यासह अन्य 23 मागण्यांसाठी सोमवारी मोर्शी तालुक्यातील तब्बल 5000 शेतकरी सरकारविरोधात घोषणा देत उपविभागीय कार्यालयावर धडकले आणि आक्रोश व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकार केवळ जय जवान जय किसान घोषणा देत असून आसमानी संकटाशी लढणाऱ्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. उत्पादित केलेले धान्य शासकीय खरेदी केंद्रावर विकता येत नाही, मग हमी भाव कशासाठी, असा प्रश्न मोर्चेकरी शेतकऱ्यांनी यावेळी केला. ठराविक राईस मिल मालकाच्या फायद्यासाठी धान पट्ट्यातील 2-3 आमदारांनी यावर्षी बोनस न देण्यास राज्य सरकारला भाग पाडले. वास्तविक एकेरी 15 ते 18 क्विंटल धानाचे उत्पादन शेतकरी घेत असताना केवळ 9 क्विंटल 60 किलो शासकीय धान खरेदीची मर्यादा का, असा प्रश्न सभापती अतुल गण्यारपवार यांनी यावेळी केला. बाहेर राज्यातून कुठलाही माल येत नसताना काही विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी यावर्षी राज्य सरकारने बोनस दिला नाही. बोनसऐवजी डीबीटीच्या माध्यमातून अनुदान देण्याची घोषणा केली, मात्र एकाही शेतकऱ्याला अद्याप अनुदान मिळाले नाही. चामोर्शी तालुक्यात रब्बी धान विक्रीसाठी 595 शेतकऱ्यांनी नोंदणी केली, मात्र खरेदीची मर्यादा संपल्याने जवळपास शेकडो शेतकऱ्यांचे धान खरेदी अडकले आहेत. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचे अनुदान तत्काळ जमा करावे, कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांना योजनेचा लाभ द्यावा, वनहक्क पट्टेधारकांचीही पोर्टलवर धान्य खरेदीसाठी नोंदणी करण्याचे आदेश द्यावे, अशा 23 मागण्या असलेला निवेदन उपविभागीय अधिकारी मार्फत राज्य सरकारला पाठविण्यात आले. Bureau report, Vidarbha news, Gadchiroli.